नमस्कार. Mujumdar's Vatika'च्या रसिक श्रोते आणि प्रेक्षक हो, तुम्हाला भेटण्यासाठी उत्सुकता असते, त्यामुळे तुम्ही भेटल्याबरोबर सहर्ष स्वागत करावं असं खूप मनात वाटतं. मनपूर्वक स्वागत आहे तुमचं. आज असाच एक छान दिवस आहे. या परमपवित्र दिवशी तुमचं मी भक्तिमय स्वागत करते. आजचा दिवस आहे नृसिंह सरस्वती जयंती. नृसिंह सरस्वतींची जयंती आहे. त्यांच्या चरणी आपण आदराने पहिल्यांदा परमवंदन करूया, त्यांना त्यांचं स्तवन करूया. औदुंबरा तळवटी नरसिंह योगी, कृष्णा तटी परमशांत सुखास भोगी, ध्यानस्थ होऊनी समस्त परित्र पाहे, अनन्य जो शरण इच्छित देत आहे, अनन्य जो शरण इच्छित देत आहे. नृसिंह सरस्वती महाराजांच्या चरणी कोटिशः नमस्कार करू. आणि आज आपण असं एक गाणं घेऊन भेटलेलो आहोत. ह्या गाण्याच्या निमित्ताने आपण आपल्या शिरस्त्यानुसार संस्कृत सुवचनाने आपण प्रारंभ करूया. नभो भूषा पूषा कमलवनभूषा मधुकरो, वचो भूषा सत्यं वरविभवभूषा वितरणं, मनोभूषा मैत्री मधुसमयभूषा मनसिजः, सदो भूषा सुक्तिः सकलगुणभूषा विनयः. या श्लोकामध्ये कोण कशाचं भूषण आहे, कोण कशामुळे शोभून दिसतं, कोणाला कशामुळे ते कशामुळे सुशोभितता येते हे सांगितलं आहे. नभो भूषा पूषा, नभाचं भूषण, पूषण म्हणजे सूर्य आहे. नभो भूषा पूषा कमलवनभूषा मधुकरो, कमळवनाचं भूषण, कमळवेलीचं भूषण मधुकर म्हणजे भ्रमर आहे. वचोभूषा सत्यम, वाणीचं भूषण हे वाणीचं भूषण हे सत्य आहे. आणि वरविभव भूषा वितरणम, उत्तम धनाचं भूषण दान करणं आहे. उत्तम धन खूप आहे पण ते केव्हा सार्थ आहे? दान केल्याने सार्थ आहे. मनोभूषा मैत्री खूप महत्त्वाचं आहे, खूप महत्त्वाचं आहे. उत्तम मनाचं भूषण मैत्री आहे किंवा मैत्री हे उत्तम मनाचं भूषण आहे. मधुसमय भूषा मनसिचः, मधुसमय म्हणजे वन वसंत ऋतू, मधुसमय म्हणजे वसंत ऋतूचं भूषण मदन आहे. वसंत ऋतूमध्ये वनाला वैभव प्राप्त होतं, मदन तिथे प्रकट होतो, म्हणून वसंत ऋतूचं भूषण मदन आहे. सदोभूषा सुक्ती, सदस म्हणजे सभा, सभेचं भूषण सुक्ती, उत्तम बोलणं, सभ्य बोलणं, प्रिय बोलणं, सत्य बोलणं, उत्तम वचन बोलणं हे सभेचं भूषण आहे. आणि सकल गुणभूषा विनय, सगळ्या गुणांचं भूषण नम्रता हे आहे. सगळ्या गुणांचं भूषण नम्रता हे आहे. श्रोते हो, ह्या सगळ्यांमध्ये कोण कशाने शोभून दिसतं हे सांगितलं आहे. मला याच्यातलं एक वाक्य फार आवडतं, मनोभूषा मैत्री. सुहृदांची मैत्री हे उत्तम मनाचं भूषण आहे. मनसः भूषा मैत्री, मैत्री या शब्दामध्ये मित्र येतो, म्हणजे मित्र मैत्रीण सुहृद, जे आपले हितचिंतक आहे, आपल्या जीवाच्या अगदी जवळ आहे, जीवलग आहे, असा मित्र हे उत्तम मनाचं भूषण असतं. मनाचं भूषण उत्तम जीवलग सुहृद किंवा उत्तम जीवलग मित्र किंवा मैत्रीण. श्रोते हो, मैत्रीला काय अनन्यसाधारण महत्त्व आहे हो जीवनामध्ये. आपण फ्रेंड्स डे साजरा करतो. आजकाल तर पती पत्नींच्या नात्यांमध्ये पूर्वी विश्वास हे महत्त्वाचं तत्त्व सांगायचे, आता ते दोघंही सांगतात की पती पत्नीच्या नात्यात मैत्री पाहिजे, मैत्री पाहिजे, कारण मैत्रीमध्ये कुठलाच स्वार्थ नसतो जर खरी मैत्री असेल तर. अशी जर मैत्रीण असेल, असा जर मित्र असेल तर सगळं जीवन कृतार्थ होऊन जातं. आणि असाच जर आपला सहचर आपल्यासोबत नसेल, अशीच जर मैत्रीण आपल्यासोबत नसेल, असाच जर मित्र आपल्यासोबत नसेल, आपण त्या मित्राच्या मैत्रिणीच्या सोबतीला अपेक्षित धरून आपण खूप महत्त्वाकांक्षा रचलेल्या असतात, खूप ध्येय आपल्याला गाठायची असतात त्याच्या सोबतीने, तिच्या सोबतीने. पण आता ध्येयाकडे वाटचाल करताना ती मैत्रीणच जर सोबत नसेल, तो मित्रच जर सोबत नसेल, तर एवढी मोठी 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 ध्येय, एवढे मोठे लांब लांबचे मार्ग नाही चालू शकत, नाही चालू शकत. मग मनात किती का दुर्दम्य महत्त्वाकांक्षा असेना, शरीर किती का धडधाकट असेना, सोबत जर नसेल, सहचर मित्र मैत्रीण जर साथ देणार नसेल तर सगळे मार्ग ठप्प होतात, सगळी ध्येय थांबून जातात आणि मन दुबळं होतं, शरीर दुबळं होतं.
हे छोटे छोटे भाव सुंदर गाण्यांमध्ये व्यक्त होतात श्रोते हो. असंच एक जुनं गाणं आहे, सिनेमाचं नाव शराबी आहे. अमिताभ बच्चनवर हे गाणं चित्रित झालेलं आहे. गायक अर्थातच किशोर कुमार आहे. शब्द अतिशय सुंदर आहे श्रोते हो. आपल्याला सिनेमाच्या नावावर जायचं नाही आहे, ते जे शब्द आहेत ना अतिशय सुंदर शब्द आहे. आणि किशोर कुमारने इतके भाव ओतलेत की मला वाटतं त्या साली त्या सालामध्ये त्या वर्षामध्ये बिनाका गीतमालाला टॉपला पोचलेलं हे गीत होतं. किशोर कुमारचे भाव आहेत ओतलेले, शब्द आहेत मंजिले अपनी जगह है, रास्ते अपनी जगह, गर कदम ही साथ ना दे तो मुसाफिर क्या करे. सोबतीत जर साथ नसेल तर काय पुढे ध्येय मार्ग सगळे ठप्प होतात. अनन्य मैत्रीची किती आवश्यकता असते हे या गाण्यात प्रत्येक कडव्यात सांगितलं आहे आणि किशोर कुमारने पुरेपूर भाव ओतून ते व्यक्त केलं आहे. असं हे अगदी अमूल्य असं गाणं, चिरतरुण असं गाणं, याचा संस्कृतानुवाद मी केला आहे आणि आपल्यापुढे आज ते सादर करणार आहे जळगावचे नितीन देशपांडे. जळगावचे नितीन देशपांडे ज्यांचा आवाज खरोखर किशोर कुमारच्या अगदी जवळ जाणारा आवाज आहे. आणि नुसता आवाज असून भागत नाही श्रोते हो, संस्कृत शुद्धता लागते, उच्चारण शुद्धता लागते, मनामध्ये आवड लागते. हे सगळं नितीन देशपांडे यांच्याकडे आहे. म्हणून हे जे दाम्पत्य आहे राखी देशपांडे आणि नितीन देशपांडे यांची मी सतत आभारी असते. त्यांनी मला हा ऑडिओ पाठवलेला आहे आणि आता तुम्ही ऐकालच तेव्हा ऐकूया. मंजिले अपनी जगह है याचा संस्कृत अनुवाद मी केलेला आहे. याचा संस्कृत अनुवाद आपल्यापुढे सादर करतायत नितीन देशपांडे. ध्येयानी स्वस्थानानी असे त्याचे शब्द आहेत, ऐकूया. इत्यलम.
ध्येयानि आगतानि समीपे मनस्वप्नानि नश्यन्ति। प्रेमनौकाः इमः निलिनी भवन्ति तीरे च। ये यानि स्वस्थानैतानि मार्गाः तेषां स्थाने। ये यानि स्वस्थानैतानि मार्गाः तेषां स्थाने। यदि चरणौ न सहाय्यभूतौ मनः किं कुर्यात् तत्र। सत्यं खलु सुहृद् मे तथैव सहचरः अपि। सत्यं खलु सुहृद् मे तथैव सहचरः अपि। किन्तु अग्रे सहाय्यार्थं हस्तं न गच्छेत् किं कुर्यात्। ये यानि स्वस्थानैतानि मार्गाः तेषां स्थाने। जले निमज्जन् तस्मै नित्यं शाम्याश्रयं बहुमूल्यं चित्तं रञ्जेत् केवलं तावत् सङ्केताः पर्याप्तः। ईदृश्यां स्थितौ यदि ईशः पातयेत चञ्चलां कथ्येत् कोऽपि इमं खलु निमज्जन्तं सः किं कुर्यात्। ये यानि स्वस्थानैतानि मार्गाः तेषां स्थाने।
अपराधो चेत् प्रेम करणं कृतापराधः मय्येषः। अक्षाम्यम् अपराधं च नैव कुर्यात् कदाचन। परुषोऽयं समाजः मृदुमनः शान्ति मम प्रिया। किम् अनेन उत्साहेन धीरेण किं च एतेन। ये यानि स्वस्थानैतानि मार्गाः तेषां स्थाने। यदि चरणौ न सहायभूतौ मनः किं कुर्यात् तत्र। सत्यं खलु सुहृद् मे तथैव सहचरः अपि। किन्तु अग्रे साहाय्यार्थं हस्तं न गच्छेत् किं कुर्यात्।